नमस्कार मित्रांनो, मी कोकणी मयू कोकण निसर्ग या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? दिवाळी सीझन चालू आहे, तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या आपण टिकलेश्वर दर्शन घेणार आहोत, जे की माझ्या घरापासून बरोबर दहा किलोमीटर the अंतरावर आहे. तर माझे मित्र आलेले आहेत मुंबईवरून, वाघे आहे, मयूर आहे, अनिकेत आहे, राजू आणि पिंटे आहे. तर सहा जण आहोत टोटल आपण. तर टिकलेश्वर दर्शन आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आम्ही आता बाईकवर आहोत, पाऊस पण पडला आहे, ज जायची पण आमची प्लॅनिंग नव्हतं, अचानक प्लॅनिंग ठरलेलं आहे टिकलेश्वरवर. बघूया आपण पुढे काय आपल्याला कसे अडथळे येतात की कसं काय सामोरं जायला लागतंय. त्या टिकलेश्वर मंदिराच्या इथे जायचं आहे. बघा आपण आहोत कुठे आता, विग्रवलीमध्ये जायचं आहे टिकलेश्वर मंदिर तलवडे इकडे. हे मयूर आहे आणि अनिकेत आहे, अजून दोघं येत आहेत मागून, ते आलेत नाहीत
स्टोरी
तरी आपण होऊया पुढे, त्या लोकांना माहिती आहे रस्ता.
मला घे त्या व्हिडिओ मध्ये असं चालवतं ना.
उजऱ्यात आलेलो आहे आपण. उजऱ्यातून देवरुखमधून जाणार आहोत आपण, देवरुख मार्गे, हरपुडे मार्गे, तिथूनच आहे जायला रोड. देवरुखमधून आपण डायरेक्ट आता शॉर्टकट घेतलेला आहे, तर हरपुड्यामध्ये आपण पोचू. हरपुड्यामध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो काय काय कसं आहे वातावरण. सध्या तर पावसाचं वातावरण आहे, पाऊस फुल पडतोय, बारीक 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 तरी आहे.
सर्व शहाणे लोक
लोकेशन बघा तुम्ही, लोकेशन काय वाटतंय, लोकेशन असं वाटतंय की स्वर्गात आलेलं आहे. स्वर्गात, स्वर्गात म्हणजे कोकणातच आहोत आपण, कोकण म्हणजे स्वर्ग आहे. दोन्ही बाजूला झाडं, मध्ये हायवे, वा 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 वा, बघण्यासारखं आहे. तर आपण आता कांगणेवाडीतून हरपुडे मार्गे जाणार आहोत डायरेक्ट टिकलेश्वर. देवरुख बोटकेवाडी आलेली आहे.
माणसाने केलं, तिला कोणी नाही केलं. मी तुला गॅरंटी देतो, म्हणून ती एवढ्या टॉप फाय पर्यंत आली.
तलवडे गावामध्ये प्रवेश झालेला आहे आपला. तर आता इथे गाव स्टॉप होऊन टिकलेश्वरचा रोड चालू होतोय.
गावचं वातावरण बघा,
म्हणजे हे घे ना भावा, हळू घे भावा, त्याला पण हळू घे.
गावचं वातावरण बघा, एकदम थंडगार मस्त गा हिरवगार. पण लोकांच्या पावसाने भातशेत भातशेतीची वाट लावलेली आहे. कोकणातील शेतकऱ्यांची वाट लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण भात शेतीची वाट लागलेली आहे पावसाने. शेतकऱ्यांनी करायचं ते करायचं तरी काय? याच्यावर काय तुमचं मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. टिकलेश्वर घाट चढाव आपल्याला आता चालू झालेला आहे इथून. स्टेट रोड पण बरोबर नाही, दोन्ही बाजूने जंगल एवढं वाढलंय ना, रोड पण दिसत नाही. इथे टिकलेश्वर दर्शन घ्यायचं आहे, या डोंगरावर जायचं आपल्याला. बघा, हा डोंगर दिसतोय का? साधारणपणे आम्ही पोचलेलो आहोत.
नेटवर्क आहे इथे.
मोबाईलला नेटवर्क बघायला लागेल. आहे, मला आहे नेटवर्क.
होय, चांगलं वाटतं ना असं फोटो
हो हो हो. आपलं देऊळ बघा इथे वरती टिकलेश्वर मंदिर. वाघे आणि मी आलेलो आहे वरती. अजून ते चौघ जण अजून आलेले नाहीत.
आपण रपारप आलो वाटतं है ना.
रपारप आलो. वीस वीस पंचवीस मिनिटाने आम्ही आलो.
ते गाडी ख खडक कुडला तो गाडी जरा हे झाली. आपली मोठं
गडगडतंय गडगडतंय वरती, पाऊस आहे. दोघं जण आलेले आहेत, दोघं जण येत आहेत काय माहीत नाही.
Come to Konkan.
Come to Konkan. दोघं जण आलेले आहेत, आम्ही चौघ जण पायथ्याशी आलेले आहोत.
तुला अवघड आहे.
हे बघा पिंट्या, कसा वाटला प्रवास? कडक. ये ये पिंट्या ये. पायथ्याशी आपण आलेले आहेत आता. शिड्या चढून आपल्याला टिकलेश्वराचं दर्शन घ्यायला जायचं आहे. चला वरती, वरून व्ह्यू बघण्यासारखा आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूमध्ये कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ स्टॉप करून जाऊ नका. आता मेन व्ह्यू आता वरून बघण्यासारखा आहे. चला जाऊया आपण वरती. खालचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. मध्येच आहे मी, अजून वरती टोकाला पोचलोय नाही मी. बघा व्ह्यू बघा काय. चला वरती जाऊया आपण, दर्शन घेऊया टिकलेश्वराचं. पिंट्या भाई पण आहे. पिंट्या कसं वाटलं? मस्त ना? मस्त. चला वर जाऊन बघूया. आपण आता दोन मिनिटात टिकलेश्वरच्या मंदिरापाशी पोचू.
दमलेले आहेत सर्व पायऱ्या चढून. फायनली आपण टिकलेश्वरला पोचलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही, मी आणि अमित आलेले आहे. बाकीचे चौघेजण फोटो काढतायत, ते पण येतील. फायनली पोचलो आहोत आपण. वरून व्ह्यू बघा तुम्ही. आता आपण टिकलेश्वराचे दर्शन घेऊया. टिकलेश्वराचे आपण दर्शन घेत आहोत. तर टिकलेश्वराचे दर्शन घेऊन झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो टिकलेश्वर मंदिराची. श्री क्षेत्र टिकलेश्वर मंदिर हे श्री शिवशंकराचे जागृत देवस्थान आहे. या मंदिराच्या ठिकाणी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सात दिवसांचा सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये सात दिवसांच्या हजारो भाविके भक्तजन दर्शनासाठी येत असतात. तसेच इथे कथा गुरुभक्तीची असं आहे, तुम्ही वाचू शकता इथे पूर्णपणे. तसेच सद्गुरू स्वामी उदयानंदगिरी महाराज यांचे समाधी आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. तसेच ह्या बाजूला स्वामी विद्यानंदगिरी यांची समाधी आहे. महाराज हे इथे तपस्या करत होते. तुम्ही कधी दर्शनासाठी यायचं असेल तर फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्री या दिवशी नक्की जरूर भेट द्या. तुम्हाला संपूर्ण माहिती येथील स्थानिक ग्रामस्थ देतील. टिकलेश्वराचा मागचा व्ह्यू बघा. इकडे महिमतगड आहे, तिकडे राजू गेला होता. राजू कुठे हा सांगू शकतोस?
तो बघ तिथे, तो बघ तिथे. हा बघ, हा डोंगर आहे ना.
हा वाला डोंगर ना, हा डोंगराच्या मागचा ना, मागचा हा वाला दिसतोय का?
हा बघ, ह्या डोंगराच्या मागचा तो बघ तिथे.
या डोंगर आहे तो मै महिमतगड आहे. बाकी व्ह्यू बघा, व्ह्यूचा तुम्ही आनंद घ्या. सह्याद्रीच्या पर्वत पर्वतरांगा आहेत, तुम्ही बघू शकता.
ओम नमः शिवाय.
हे झालेले आहेत मयुरेशनी फोटो वगैरे काढून, मंड्या वगैरे.
भावा लय थकलो आम्ही.
थकलेले आहेत हे लोक पण.
वरून व्ह्यू बघा तुम्ही, टिकलेश्वरवरील व्ह्यू बघा वरून काय वाटतोय, एक नंबर जबरदस्त. वारं पण मस्त सुटलंय. पावसाळ्याच्या सीझनला तुम्ही वरती येत असाल तर तुम्ही गाडीने बाईकने येत असाल तर नीट सांभाळून या, कारण थोडा रस्ता खडखडीत आहे किंवा कच्चा आहे, त्यामुळे व्यवस्थित या, गडबड करू नका, एवढंच फक्त मी सांगतो. आणखी वरती एकदम तुम्हाला आल्यावर स्वर्गात आल्यासारखे वाटेल. अमित बघा इकडे, इकडे फोटोशूट चालू आहे. तर इथे पाण्याचे ठिकाण आहे. इथे बोलले जाते की पांडव येऊन रात्री एका रात्रीमध्ये हे पाण्याचे कुंड निर्माण केलेले आहे असे बोलले जाते. तर तुम्ही बघू शकता इथे हे पाण्याची कुंड आहे इकडे. टिकलेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन झालेले आहेत, तसेच फोटो वगैरे काढलेले आहेत, व्हिडिओ पण काढलेले आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही आता निघणार आहोत घरी, घरच्या दिशेने. वाजलेले आहेत साडेपाच. तर ही व्हिडिओ आता इथेच आपण समाप्त करत आहोत.